चिपळूण शहरात पहिली राष्ट्रीय नृत्य क्रीडा चॅम्पियनशिप लीग पार पडली. या स्पर्धेत गोव्याने झंझावात राष्ट्रीय स्तरावर नेला आहे. कलाशक्ती नृत्य संस्थेच्या प्रतिभावान नर्तकांचे आणि तिथल्या स्थानिक शाळांच्या मुलामुलींनी अतुलनीय कामगिरी केली आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. देशभरातील दोनशे त्रेसष्ट सहभागींपैकी Vasco गोव्याच्या तारकांनी राष्ट्रीय धावपटू ट्रॉफीसह दहा सुवर्णपदकं, सतरा रौप्य पदकं आणि एक कांस्य पदक पटकावले आहे. सेंट अँड हायस्कूल क्वेलॉसिन्सने दोन सुवर्णपदकं आणि चार रौप्य पदकं पटकावली आहेत. म्हालसा नारायणी हायस्कूलने एक सुवर्णपदक तर चार रौप्य पदकं मिळवली आहेत. विद्याविहार हायस्कूलने दोन सुवर्णपदकं आणि पाच रौप्य पदकं मिळवली आहेत. माउंट लिटेरा झी स्कूलला एक सुवर्णपदक मिळवलं आहे. सेंट जोसेफ वाझे हायस्कूलने एक सुवर्णपदक मिळवलं आहे, तर Our Lady of Perpetual Succour हायस्कूलने तीन रौप्य पदकं तसंच भारतीय विद्याभवन हायस्कूलने दोन रौप्य पदकं आणि केंद्रीय विद्यालय शाळेने एक रौप्य पदक मिळवलं आहे. केशव स्मृती हायस्कूलच्या रियांशा गावकर हिने सुवर्णपदक पटकावलं आहे. फादर ॲडनल हायस्कूल वेर्ना इथल्या आराध्या नाईक हिनेही सुवर्णपदक मिळवलं आहे, तर वैभवी एस केदार हिने रौप्य पदक मिळवलं आहे. खुल्या प्रवर्गासाठी स्वप्ना सावंत ही सुवर्णपदक विजेती ठरली आहे. आंतरराष्ट्रीय चॅम्पियनशिपसाठी चोवीस मे दोन हजार सव्वीससाठी गोव्यातील स्पर्धक तिरंग्याचं प्रतिनिधित्व करणार आहेत.
प्लीज, ये आपकी ट्रॉफी है, आपकी मेहनत की ट्रॉफी है. So five, six, seven and the first runner goes to Goa State. One, two, three, go! Big big congratulations for state Goa. Team India को रिप्रेजेंट करेंगे at international level. And are you ready? Okay, thank you so much.
Times डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पाहत रहा times digital.